अकोला येथील मूर्तिजापूरमध्ये हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजता तिरंगा यात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक स्टेशन विभाग येथून करण्यात आली होती. आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली आहे. या रॅलीमध्ये उपविभागीय अधिकारी संदीप कुमार, अपर तहसीलदार शिल्पा बोबडे, प्रशासक तथा मुख्याधिकारी शेषराव टाले यांनी हातात तिरंगा ध्वज घेऊन रॅलीमध्ये सहभागी होऊन रॅलीला संबोधित केले. या रॅलीत नायब तहसीलदार उमेश बनसोड, भारत जेठवाणी, माजी नगरसेवक राहुल गुल्हाने, चंदन अग्रवाल, विलास वानखडे यांनी आपला सहभाग नोंदविला. तिरंगा यात्रा रॅलीचा समारोप नगर परिषद कार्यालय येथे करण्यात आला. यावेळी मूर्तिजापूर शहरातील प्रत्येक नागरिकाने पंधरा ऑगस्ट रोजी आपल्या घरावर सन्मानपूर्वक तिरंगा ध्वज फडकवण्याचे आवाहन आमदार हरीश पिंपळे यांनी केले. त्याकरिता संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने एक झाड व एक तिरंगा ध्वज वितरण उपक्रम राबवण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. तर संदीप कुमार आणि अपर विभागीय अधिकारी यांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांची आठवण करून दिली व दिनांक नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सदर रॅलीमध्ये मूर्तिजापूर शहरातील शाळांचे विद्यार्थी, शिक्षक वृंद, तहसील व नगर परिषद कार्यालयाचे सर्व अधिकारी, कर्मचारी व शहरातील नागरिकांनी आपला सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे संचालन राजेश भुगुल, सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन अमोल बेलोटे, उपमुख्याधिकारी, सुभाष मैसने, प्रशासन अधिकारी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय इसाळकर, विजय लकडे, आरोग्य निरीक्षक विजय केरडे, केतन चिंचमलातपुरे, विलास वनस्कार, विलास ठाकरे, नितीन शिंगणे यांनी सहकार्य केले.
अनेक लोक यांनी बलिदान दिलं, त्यानंतर आपला देश स्वतंत्र झालेला आहे. आणि देश स्वतंत्र झाल्यावर आता येणाऱ्या पंधरा ऑगस्टला प्रत्येकाच्या घरावर पंधरा ऑगस्ट रोजी तिरंगा झेंडा असला पाहिजे. यासाठी नगर परिषदेच्या वतीनं आज मूर्तिजापूर शहरामध्ये शिवाजी पुतळा ते नगरपालिका येथे तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये उपस्थित आपले उपविभागाधिकारी अपार साहेब, तहसीलदार बोबडेताई, पी ओ टाले साहेब, नगरपालिकेचे कर्मचारी, सगळे शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांनी याच्यात भाग घेतला. एक अभूतपूर्व या रॅलीमध्ये आपण सहभागी झालो. याचा मोह पावसाला आवडला नाही, पावसाही आपल्या स्वागतासाठी हजर झाला.
आणि एक चांगलं नियोजन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. याच्यात अजून बाईक रॅली आहे, अनेक उपक्रम आहे. माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे, कारण आपण देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेस तर आपण नव्हतो, पण देश स्वातंत्र्य करण्यासाठी ज्या ज्या लोकांना आपल्या जीवाचं बलिदान दिलं, हुतात्मे झाले, शहीद झाले, अशांची याद आणि आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा हा उत्सव आपण आपल्या मतदारसंघात जोराशोरात केला पाहिजे. यासाठी प्रत्येकाने पंधरा ऑगस्टला आपल्या घरावर झेंडा लावला पाहिजे. ज्यांना झेंड्याची आवश्यकता असेल त्यांची व्यवस्था आम्ही हर घर एक झाड एक घर तिरंगा गजानन महाराज बौद्ध संस्थेच्या माध्यमातून आम्ही करणारच आहोत. पण ज्यांना कोणाला लागलं तर आमच्या ऑफिसवर त्यांनी घेऊन जावं. आज एक चांगलं रॅलीचं नियोजन नगरपालिकेने केलं, त्याबद्दल मी नगरपालिकेचे सी ओ आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचं आणि याच्यात सहभागी झाल्यांचं, सगळ्या विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. आपल्या मूर्तिजापूर शहरामध्ये जे काही कार्यक्रम येतात, शासकीय, निमशासकीय, ते कार्यक्रम खूप सुंदर आणि छान साजरे होतात. यामध्ये सगळ्यांचा सहभाग असते. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे लोक याच्यात सहभागी होतात, सहकार्य करतात, त्यांचाही मनापासून धन्यवाद देतो आणि खास करून विद्यार्थ्यांचा धन्यवाद देतो की आपण.
Dhanraj Sapkal, star Maharashtra news, Akola.